एकेकाळी दुर्मिळ मानले जाणारे जंगली प्राणी आता कोल्हापूर जिल्ह्यातील मानवी वस्तीत दिसणं ही काही आश्चर्यकारक बाब राहिलेली नाहीये. अलीकडच्या काळात प्रत्येक गावात एखादा जंगली प्राणी मानवी वस्तीत वारंवार दिसून येतोय. अशीच एक घटना गारगोटी रोडवर घडली असून एका कोल्ह्याचं दर्शन झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. मिळालेल्या माहितीनुसार गारगोटी रोडवरून इन्फ्लुएन्सर कोल्हापुरी बकासूर हे आपल्या गाडीतून जात असताना त्यांना अचानक कोल्ह्याचं दर्शन झालं. प्रथमदर्शनी त्यांना तो कुत्रा असल्याचा भास झाला, परंतु बारकाईनं पाहिल्यावर तो कोल्हा असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी तत्काळ या घटनेचा व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यात कैद केला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड होताच तो मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. जंगली प्राणी मानवी वस्तीत येण्याचं वाढतं प्रमाण पर्यावरणातील बदलांचे आणि त्यांच्या नैसर्गिक अधिवासावरील अतिक्रमणाचे संकेत देतोय. या घटनेमुळं वन्यजीवांच्या संरक्षणाची आणि त्यांच्या नैसर्गिक अधिवासाची गरज पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. नागरिकांनी अशा प्राण्यांपासून सुरक्षित अंतर राखण्याचं आवाहन वन विभागाकडून करण्यात आलंय.